नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पोलिस प्रशासनाला बारा तासांचा कडक अल्टिमेटम, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा दीपक केदार यांचा इशारा. राम शिंदे व रोहित पवारांवर जोरदार हल्लाबोल. पंधरा दिवसापूर्वी तालुक्यातील नान्नज येथे झालेल्या सशस्त्र प्राणघातक हल्ला प्रकरणातील आरोपींना ताबडतोब अटक करावी, साळवे कुटुंबियांना पोलीस संरक्षण द्यावं. प्राणघातक हल्ला ही घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. हा हल्ला आंबेडकरवादी चळवळीच्या कार्यकर्त्यांवरील आहे, तेव्हा कॉम्बिंग ऑपरेशन राबवत आरोपींना अटक करा, अन्यथा गृहमंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशारा दीपक केदार यांनी दिला व आमदार रोहित पवार व राम शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी ते म्हणाले, येथील लोकप्रतिनिधी कुठे गेले? जेव्हा दलितांवर अन्याय होतो तेव्हा कोणीच का बोलत नाही? आमदार फक्त मत घेण्यासाठीच आहेत का? राम शिंदे आणि रोहित पवार व पोलीस प्रशासनाने बारा तासाच्या आत साळवे कुटुंबियांना न्याय द्यावा, नाहीतर नगरमध्ये जाऊन मोठे आंदोलन करेल. मी कोणाच्या बापाला पण घाबरत नाही. पोलीस प्रशासनाला बारा तासांचा अल्टिमेटम दिला असून तीव्र आंदोलन छेडण्याचा दीपक केदार यांनी यावेळी इशारा दिला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवर काही गावगुंडांनी दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सशस्त्र प्राणघातक हल्ला करून कुटुंबातील सदस्यांना गंभीर जखमी केलं होतं. त्यासंबंधी पोलीस स्टेशनला जीवे मारण्याचा प्रयत्न करणे व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सर्व आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी, यासाठी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज जामखेड शहर कडकडीत बंद तसेच खर्डा चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी जामखेडमधील तसेच आसपासच्या तालुक्यातील Republican Party of India, Dalit Panther तसेच अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या आक्रमक भावना व्यक्त केल्या. सुनील साळवे कुटुंबियांवरील हल्लेखोरांना बारा तासाच्या आत अटक करा, अन्यथा गृहमंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशारा अनेक नेत्यांनी दिला. या गुन्ह्यातील सहा आरोपींना अटक केली असून उर्वरित आरोपी अद्याप फरार आहेत. या आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी, यासाठी आज रविवारी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं जामखेड शहरात बंद पुकारण्यात आला. या बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी जामखेड शहरातून निषेध फेरी काढण्यात आली व खर्डा चौक या ठिकाणी भव्य रास्ता रोको आंदोलन केलं.
या आंदोलनाला केदार यांनी देखील उपस्थिती लावली होती. यावेळी समस्त भीमसैनिक, जामखेड तालुका व विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, पॅन्थरचे दीपक केदार, परांडा, पाटोदा, आष्टी येथील नेते व कार्यकर्ते तसेच तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय.
मध्ये जरी गटतट असले तरी आमच्या भीम सैनिकावर जर भ्याड हल्ला होत असेल तर आम्ही कदापि आम्ही एकी दाखवणार आहोत आणि ज्यांनी हे प्रकार घडवून आणले.
दीपक भाऊ या ठिकाणी उत्तर देणारच आहेत. दीपक भाऊंना मी या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी पोलीस प्रशासनावरती जास्त बोलावं, कारण की जेव्हा पोलीस गुडघे टेकवतात.
फोन आला, आमच्या सगळ्या पॅन्थरचा फोन आला की यामध्ये काही विचारायचं नाही, लढणाऱ्या समाजाच्या पाठीशी उभा राहायचं आणि म्हणून या ठिकाणी मी ठामपणे आलेलो आहे.
पुकारलेला आहे आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढून या ठिकाणी रास्ता.
अरे जमात के भाई, दुनिया का मौसम खराब है, इस मौसम में आप बाबासाहेब आंबेडकरांचा अजून थोडा आवाज वाढ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊ होळकरांचा, राजांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय.
कबूतर खाण्याचं काही झालं तर त्याची यांना चिंता. ते हाती नेला तर तिथे एक दोन लाख लोक रस्त्यावर आले. गायाची चिंता, त्या तिकडे मुस्लिम बांधवांना गायीमुळे टार्गेट केलं. त्या आमच्या रोहन पैठणकरला नग्न करून त्याचा धर्म विचारण्यात आला. म्हणजे गायासाठी तुमचं सरकार, हातीसाठी तुमचं सरकार, कबुतरांसाठी तुमचं सरकार, पण आमचे मुर्दे पडले तरी तुमचं सरकार बोलत नाही. ही अवस्था आहे. वाचवण्यासाठी पुढे जात आहेत ते निर्दयीपणे त्यांच्यावरती घाव मारले जात आहेत. अरे निर्दयी कोण आहे? ते जनावर कोण आहेत? बेसुमार या ठिकाणी अन्याय करायला लागलेत. यांना कायद्याची भीती का नाही? यांना पोलिसांची भीती का नाही?
आबा तुम्ही म्हणले इथून आमच्या इथून बढ काय बढती होऊन जाते, प्रमोशन होऊन जाते, पण हा दीपक केदार इथं उभा आहे. जर का अटक झाली नाही, न्याय मिळाला नाही तर नो प्रमोशन, सीधा हकलपट्टी झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात त्या ठिकाणी थांबणार नाही. आता त्या ट्विटवर सुद्धा अस्पृश्यता, दलितांचे मुद्दे टाकायचे कसे, योग्य नाही. तुमचं ट्विट आमच्यासाठी नाही, या सगळ्या लोकप्रतिनिधीने या आमच्या सुनील साळवेच्या कुटुंबाला भेटावं, गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी आणि सगळ्या कुटुंबाला तात्काळ ही या आरोपीला शिक्षा होईपर्यंत त्या ठिकाणी पोलीस संरक्षण द्यावं, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. सुनील साळवेंना आव्हान करतोय, खचून जाऊ नका, घाबरू नका चळवळीतून. आज त्यांना जे काही त्यांच्या वाट्याला आलंय ते फक्त चळवळीमुळे आलेलं आहे. अरे बलात्कारी, अरे लेकराच्या डोक्याला लागलेला मार दाबून निघलेली महिला, तिला सुद्धा तुम्ही सोडलं ना. पायाचे बोट तोडले, हाताचे बोट तोडले, डोळे तोडले, डोक्यात घाव घातलेत, कानावर घाव घातलेत, कुठं मारतोय हे सुद्धा कळू कळवलं नाही. काही क्षणात तुम्ही माणसं रक्तबंबाळ केले. आणि ही घटना महाराष्ट्राच्या पटलावर नाही, या घटनेची चर्चा कुठंच नाही. आमचे मुद्दे इकडे पाडत राहायचे आणि मीडिया चर्चा मात्र दुसरीच ठेवायची. तिकडे दंगलीचं षडयंत्र सुरू करायचं आणि इकडे आमचे मुर्दे पाडायचे. हा जातीचा कोरोना आणखी संपलेला नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि हा जर संपवायचा असेल तर एकजुटीने लढा. पण जर सदाफुले साहेब पोलिसांना सांगा, त्यांना म्हणावं दीपक केदार कुणाच्या बापाचं ऐकत नसतो, तुम्हाला काय बोलले तर ते आबा आहे, आबा कुणाला घाबरत नाही. अरे आबा रात्रंदिवस या भागात लढत राहतेत, पण आबाला काय कोणी मतदान करीना. मी लढत राहतो, मला कोणी मतदान करीना. लय अवघड आहे. आता हे बोलायचा इथं विषय नाही, पण परिस्थिती आहे. हे का होत? आज कोण उभा आहे तुमच्यासाठी? आला एखादा प्रस्थापित? नाही आला, येऊ शकत नाही, येणार नाही, लाज वाटते त्याला. आजही आपला वास येतो यांना. मताच्या टायमाला तर पायावर पडतील, कारण चार लेकरं गहूम गमावून आपल्या बापाने मताचा अधिकार दिला म्हणून मताच्या टायमाला येतात. लक्षात ठेवा.
काय चाललंय महाराष्ट्र? ही गुंडगिरी कुणाची आहे? हे कोण गुंड आहेत? यांना माज कसला आलाय? यांच्याकडे हत्यार कुठून आले? हो, नुसतं आमच्या सोमनाथ सूर्यवंशींची वंशीने जय भीमचा घोषणा दिली. ती मानवती आई आमची रस्त्यावाली परभणीची, संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावाली. तिच्या हातात काठी नव्हती, तिच्या हातात दगड नव्हता, तिच्या हातात चाकू नव्हता, तिच्या हातात कोयता नव्हतं. अरे सगळ्या परभणीची कोम्बिंग करून पोलीस स्टेशनला आमचा सोमनाथ सूर्यवंशी मारला. या कुणाच्या तरी घरात कोम्बिंग झाली का? या आरोपीच्या या आरोपीच्या घरात कोम्बिंग केली का डीवायएसपी? या आरोपीच्या घराची कोम्बिंग केली का पी आय? आमचा गुन्हा आहे का? अरे अन्याय करणाऱ्याच्या बाजूनी त्या ठिकाणी आम्ही उभा राहत नाही, ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या बाजूनी उभा राहतो. कधी आम्ही जात धर्म बघत नाहीत, मानवता म्हणून बाबासाहेबांचे लेकर म्हणून आम्ही मैदानात असतो. सुनील साळवेने तेच काम केलं आणि त्याचा राग गाव का शांत ठेवतोय, इथले असणारी दादागिरी का मोडीत काढतोय म्हणून मारलं. हा जे पाच सात लोक मेले असते चार पाच, तर त्या कुटुंबात कोण राहिला असतं? रडायला माणसं नसते राहिले. अरे तुम्ही खांडोळी करायला निघालात आमची. म्हणून लक्षात ठेवा, पोलीस यंत्रणेला आव्हान आहे की हा राज्याचा मुद्दा झालाय, राज्यभर आम्ही आंदोलन छेडणार. हा सगळा बहुजन जामखेड मध्ये एकवटलाय. मी सदा फुलेंना जय भीम करतो की त्यांनी ही तळमळ दाखवली.
नेतृत्व कोणी केलं भाऊ? सिद्धनाक नावाच्या महाराणी केलं. सिद्धनाक नावाच्या महाराणी. जे खैर्याचा इतिहास लिहिला जातो, मराठ्याची शेवटची लढाई आहे. सगळ्या इतिहासाच्या पानात चाळा विद्वानांनो, इतिहास चाळा. या ठिकाणी त्याचं नेतृत्व त्यांनी केलं, त्याला इनामदार पदवी दिली. भीमा कोरेगावचा इतिहास कोणी केला? आणि माझ्या पारध्या भिलाचा इतिहास तर वेगळाच आहे. पंचवीस पोलीस जरी लागल्या चौधरी साहेब असतात, साहेब एक पारधी सापडणार नाही तुम्हाला. जर सापडला तर मी पुढे पण सोडून देईन. मी अठरा प्रकार जाती सोबत काम करतो, एकाच वेळेस बेचाळीस जातीचं नाव घेतो. एकतीस तारखेला धिंगाणा दाखविलं मी काय ते. भाऊ गाय पण सोडी नाही, उंट पण आला, नंदीबाई पण आला, फक्त गाढव सापडत नाही मला.
तलवारी. अरे संविधान वाचायला आम्ही रस्त्यावर येतो तो तुम्ही आमच्या घरात घुसून कोम्बिंग करता आणि आज आमचं घरची घर उद्ध्वस्त केलंय, इथं कोम्बिंग होणार नाही.
देवा भाऊ देवा भाऊ लय पेपरला वाचतोय कालपासून. कधी गणपती पुढं देवा भाऊ, कधी हिकडं देवा भाऊ. अरे देवा भाऊ, दलितांना नको खाऊ. आठवले साहेब नाही तर पण मी करतो पुरे. देवा भाऊ आम्हाला नको घाबरू. आमच्या घरावर हल्ला होतो त्यावेळेस यांच्यावर बुलडोजर कारवाई का होत नाही? का यांच्या बुलडोजर कारवाई होत नाही? का बुलडोजरने यांच्या घरा पाडले जात नाही? आणि म्हणून या मोर्चाची रास्त मागणी आहे की सर्व गुन्हेगारांचा रेकॉर्ड चेक करून मोक्या अंतर्गत सगळ्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी. या मोर्चाची दखल घेऊन बारा तासात सगळे आरोपी अटक करा. एवढं भयंकर मारण, हे टोळी कोण आहे, ही गँग कोण आहे, हे गुंड कोण आहे? अरे तुमचा बाप इथं उभा आहे, गाडीत दम असेल तर या. हे तर टकमक बघत आहे माझ्याकडे, हे गोरट्याला राम शिंदे. हा ए राम शिंदे फिंदे, नाटक इथं चालत नाही. तुझं नाव कुणी घेत नसेल. हा फाकड्या इथं उभा आहे, आमच्या माणसाच्या अंगावर वार झालेत, कुणालाही सोडणार नाही. याला अक्कल पाहिजे, या राम शिंदेला अक्कल पाहिजे. त्याच्या वॉलवर जाऊन बघितलं तर ढोल वाजवतोय सभापती. हा अरे आमच्या मूर्त्या पाडणाऱ्याच्या घरी गेला नाही. अरे तुझी लायकी काय? तुला आमदार सुनील साळवे यांनी केलेला आहे, लक्षात ठेव. जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतोय, हे ढोल वाजीत बसलेत पण आमच्या घरी विचारायला नाही आले. इथला हो महाराष्ट्रात दुसरा हल्ला. कुठे यांचे आई बी आता तर लय कॅमेरे लावले असतील, मला तर माहित आहे, लपवून लावले असते, पुढे येऊन लावले असते. तुम्हाला तवा कळालं नाही आयबीला, कळालं नाही आयबीला की पहिला हल्ला झाल्यावर पोलीस संरक्षण द्यावं. हे पोलिसांचा फेल्युअर याची चौकशी झाली पाहिजे. दुसरा हल्ला केला वाटतं परत त्यांनी, तीन हल्ले केले, तिसरा दवाखान्यात जाताना केला. अरे काय दादागिरी, कुणाच्या आशीर्वादाने दादागिरी सुरू आहे? तर जनावरांनी मारलं, आई सांगतेय. हा सात जण, त्याच्यात एक पठाण बी वाटतं आमचा. त्या गाडीच्या ड्रायव्हर जो मानवता म्हणून दवाखान्यात घेऊन चालला तर त्याला सुद्धा मारलं. हो तुम्हाला सांगतो, मी सकाळी या साळवे कुटुंबाला मी फोन करून विचारलं तर त्यांनी मला सांगितलं दोन जणांची गॅरंटी नाहीये. त्यांना कोणी सभापती केला, किती मताने निवडून?
दीड एक हजार मतांनी पडले ते, बरोबर आहे की नाही? हा, बाराशे मतांनी इथून मागे जे झालं ते झालं. होय, आपली भूमिका वेगळी असेल, वरची खालची. जर का राम कदम, हे राम शिंदे, राम कदमला तर दोनदा घातलंय म्या, एका चापटीत म्हणलं साडेतीन फूट खाली गाडी, तेव्हापासून दिसलाच नाही, त्याच्यामुळे त्याच नाव येतंय राम शिंदे, रोहित पवार. आमचा बाप कोणी होऊ शकत नाही, आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आम्ही चांगले तेवढेच आहेत. आणि जर आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला तर मग आम्ही कुणाच्याच बापाचे नाहीत, हा इशारा सुद्धा जामखेड मधून देतोय. राम शिंदे, रोहित पवार, तुम्ही सुद्धा बारा तासाच्या आत या कुटुंबाला भेटा. अरे ह्याच ट्विट, त्याचं ट्विट, अमुक ट्विट, तमुक ट्विट. सुनील साळवे हा डाण्यावाग, हा लढा त्यांच्या कुटुंबावरील लढा नाही, तर हा लढा समाजावरील लढा आहे, आंबेडकरी चळवळीवरील लढा आहे. अरे आम्ही चापट हाणली तरी माफ करत नाही, तुम्ही तिथं कोयता काढलाय, या ठिकाणी एकालाही सोडणार नाही, हा इशारा या माध्यमातून आम्ही देतोय. भयंकर मारलंय, आबांनी सगळं विस्तृत सांगितलं. अरे बाबा ओ, एक एक फोटो मी बघितला, दहा ते पंधरा फोटो आले. अरे ते आमच्या बहिणीच्या हातावर एक वार मारलाय, पस्तीस टाके शिवले तिला. काय म्हणतात एका बहिणीला आमच्या पस्तीस टाके हातावर वार पडलाय. त्या अभिजितला सोळा वार लागले, सोळा वार. एक जणाच्या डोळ्याच्या इथं घाव घातलाय, त्याला दिसणार नाही म्हणून सांगते डॉक्टर. सात जणाला बेदम मारलाय. ही घटना साधी सुधी नाही, ही घटना खैरलांजी सारखी घटना आहे. यांना आमचे मुर्दे पाडायचे होते. काय सुद्धा इशारा देतोय. आणि नगरमध्ये न्याय नाही मिळाला तर मग खरी मुंबई कशी पॅक होती ते निळा झेंडा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा सांगतो. नादी लागायचं नाही. या जातीवाद्यांना सांगतो, चॅलेंज करून तुमच्या जर गांडीत दम असेल तर आडवं या. सिद्धनाथ महाराजांची अवलाद आहे, झुकणार नाही, लक्षात ठेवा. पण अंधारात अंधारात मारित येत, अंधारात. किती वाजताचा हल्ला अंधारात येऊ? अकरा बारा. गावातल्या एखाद्या छोट्या समूहाला टार्गेट करायचं. अरे चॅलेंज करून सांगा ना, आम्हाला बी बघू द्या कोणचा मायचा लाल आणि त्याच्यात किती हिंमत आहे आमच्या पुढे उभा राहायची. चॅलेंज करा. हे भयानक आहे आणि म्हणून आता शांत बसायचं नाही. हा एकजुटीचा लढा चालत राहील. मी जाणीवपूर्वक माझ्या पूर्ण भाषणात कोणत्याही पक्षाचं नाव घेतलं नाही, कारण हा लढा चळवळीचा नेता वाचवण्याचा लढा आहे, या आबाला वाचवण्याचा आहे, या आमच्या तालुका अध्यक्षाला वाचवण्याचा आहे, हा सदा फुलेंना वाचवण्याचा आहे, या बाबासाहेबांच्या चळवळीचा जय भीमचा नारा बुलंद करणाऱ्याला वाचवण्याचा हा लढा आहे. एकजुटीने पुढे या असं असणारं आवाहन करतो आणि थांबतो.
बाजूला कार्यकर्ता मोठा आहे माझा त्याच्यापेक्षा. बारा मिनिस्टर एका बाजूला आहेत, पण आंबेडकर चळवळीमध्ये, फुल्यांच्या चळवळीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता हा ग्रेट असतो. तुमचे पद बदलतात, आमचे पद बदलत नाही रे बाबांनो. भेटेल आज वर येऊन उद्या खाली. लय मंत्री बघितले ठीक वर्ष झाले एवढी म्या पस्तीस वर्षात काही आमदार, काही खासदार, काही मंत्री बघितले भाऊनी. रोज बोलतात भाऊ, ते भाऊ बी बोलतात, पण सत्ता इथे जाती. परंतु या विचाराची चळवळ जिवंत ठेवण्याचं आम्ही काम करतोय. विनंती माझी आहे, जरा थोडं थांबला पाहिजे, विचार केला पाहिजे, माणसासारखं माणसाला न्याय दिला पाहिजे. घडलेल्या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो. ज्यांनी अन्याय केलाय त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, कुठल्याही पद्धतीचा भेदभाव न करता. सोनलकर साहेब आहेत त्या ठिकाणी, चौधरी साहेब पण आहेत. उद्या डीवायएसपी होणार आहे महिन्या दोन महिन्यांनी. साहेब, जामखेडची भूमी लय भारी आहे बरं का. तिथून जाताना प्रत्येक अधिकाऱ्याला न्याय मिळाला, पदाधिकारी झाले, बढती मिळाली आणि तुम्हाला पण न्याय मिळणार आहे. त्याचं कारण असं आहे, अहिल्याबाई होळकरांची भूमी आहे या ठिकाणी. राजमाता अहिल्याबाई होळकर जन्माला आले त्या ठिकाणी. खैडाच्या लढाईचा इतिहास आहे. हा गाव इतिहासाची भूमी आहे, वांझट भूमी नाही, वांझट. बाकीच्या ठिकाणी गेल्यानंतर साहेब सस्पेंड होते लोक, पण आमच्याकडे सस्पेंड होत नाही तर वर जातेत, वर वर जातेत. आणि लय चेडवानी केलं तर डायरेक्ट घरी जाते साहेब.
जामखेड प्रतिनिधी अमृत कारंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.